सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
सिंहस्थाच्या निमित्तानं गोदावरीच्या स्वच्छतेसाठी आणि प्रदूषण मुक्तीसाठी सरसावलेल्या मनपानं आता गोदामातेच्या पाण्यात दोनही बाजूनं शहरातील 29 नाल्याद्वारे मिसळणारे मलजल स्वतंत्र पाईपलाईनद्वारे थेट तपोवनातील मलजल शुद्धीकरण केंद्रात टाकण्याचे नियोजन केलं आहे. यात उजव्या बाजूचे 17 आणि डाव्या बाजूच्या 12 नाल्यांसह त्यांच्या मार्गात येणाऱ्या लहान मोठ्या सर्व नाल्यांचे नेटवर्किंग करून त्यांचे मलजल एकत्रितरित्या STPत टाकले जाणार आहे. यामुळे आता गोदावरी थेंबभरही मलजल मिसळणार नाही. परिणामी सिंहस्थात येणाऱ्या भाविकांना स्वच्छ आणि प्रदूषण विरहित पाण्यात अमृतस्नान करण्याचा आनंद मिळेल, असा विश्वास मनपा आयुक्त मनीषा खत्री यांनी व्यक्त केला. सिंहस्थ कुंभमेळ्याबाबत काल मंगळवारी विभागीय आयुक्तांनी नियमित तयारीची बैठक घेतली. यात मनपाच्या वतीनं करण्यात आलेल्या नियोजनांची माहिती आयुक्त मनीषा खत्री यांनी सादर केली. यामध्ये सर्वप्रथम गोदा स्वच्छतेला प्राधान्य देण्यात आलं. मुख्यमंत्र्यांनी देखील गोदावरीचेच प्रथम शुद्धीकरण केले जाणार असल्याचं 2 दिवसांपूर्वी स्पष्ट केलं होतं. त्यानुसार आता तपोवनात जवळपास 1600 कोटी रुपये खर्चून उभारण्यात येणाऱ्या मलजल शुद्धीकरण केंद्राच्या कामालाही सुरुवात होणार आहे. परंतु या केंद्रात शहरातील सर्वच मलजल वाहून आणणाऱ्या नाल्यांचे पाणी टाकल्याशिवाय गोदावरी प्रदूषणमुक्त होणारच नाही. अशा स्थितीत नाशिक मनपानं दोनही बाजूनं नदीत मिसळणाऱ्या शहरातील 29 मुख्य नाल्यांचे आता योग्य नेटवर्किंग केलेले आहे. तसेच त्यांच्या मार्गात येणारे लहान नालेही नदीत न मिसळता ते आता स्वतंत्र पाईपलाईन सिमेंट नाल्याद्वारे थेट STPत टाकून त्यांच्यावर प्रक्रिया केली जाईल. त्यानंतरच हे पाणी शहराच्या अगदी खालच्या भागात नदीपात्रात टाकले जाणार आहे. STPची निविदा प्रक्रियाही झालेली असून बरोबर सिंहस्थाच्या पूर्वी हे काम पूर्ण होणार आहे. मखमलाबाद ते तपोवन स्वतंत्र पाईपलाईनद्वारे मलजल आणले जाणार असून मखमलाबाद ते तपोवन असे मलजल वाहून आणण्यासाठी स्वतंत्र पाईपलाईन केली जाणार आहे. या दरम्यान येणारे लहान नालेही त्यात मिसळले जातील. हे मलजल थेट STPत प्रक्रियेसाठी टाकले जाणार आहे. संजय परमार, nashik news, Nashik.